डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे प्रचाराचा सल्ला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 7 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणुका कुठल्याही असोत, तिथला प्रचार कसा असावा याचा सल्ला देणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे प्रचाराचा सल्ला. काम कमी करून सुद्धा जादा करून सांगता आले पाहिजे. काम कमी करून सुद्धा जादा करून सांगता आले पाहिजे. विरोधकांच्या विरोधाला सुद्धा वेशीवरती टांगता आले पाहिजे. विरोधकांच्या विरोधाला सुद्धा वेशीवरती टांगता आले पाहिजे. पुन्हा एकदा आजचं राजकीय वास्तव सांगणारं पहिलं कडवं. काम कमी करून सुद्धा, काम कमी करून सुद्धा जादा करून सांगता आले पाहिजे. काम कमी करून सुद्धा जादा करून सांगता आले पाहिजे. विरोधकांच्या विरोधाला सुद्धा वेशीवरती टांगता आले पाहिजे. विरोधकांच्या विरोधाला सुद्धा वेशीवरती टांगता आले पाहिजे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. या राजकीय सल्ल्यामधून तुम्ही बरेच काही शिकू शकता. आमच्या या राजकीय सल्ल्यामधून तुम्ही बरेच काही शिकू शकता. अगदी गव्हाच्या भावामध्ये तुम्ही बरबडेही विकू शकता. अगदी गव्हाच्या भावामध्ये तुम्ही बरबडेही विकू शकता. तुम्ही आंबाड्याही विकू शकता. पुन्हा एकदा दुसरं कडवं. आमच्या या राजकीय सल्ल्यामधून तुम्ही बरेच काही शिकू शकता. आमच्या या राजकीय सल्ल्यामधून तुम्ही बरेच काही शिकू शकता. अगदी गव्हाच्या भावामध्ये तुम्ही बरबडेही विकू शकता. अगदी गव्हाच्या भावामध्ये तुम्ही आंबाड्याही विकू शकता. अगदी गव्हाच्या भावामध्ये तुम्ही बरबडेही विकू शकता. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. विचार विचार सोडून द्या.
विचाराला महत्व नाही, प्रचार तंत्र अवगत असलं की निवडणूक जिंकता येते. म्हणून विचार विचार सोडून द्या, प्रचार तंत्रावरती स्वार व्हा. विचार विचार सोडून द्या, प्रचार तंत्रावरती स्वार व्हा. विधभर करा हातभर सांगा, प्रचाराच्या मंत्रावरती स्वार व्हा. विधभर करा हातभर सांगा, प्रचाराच्या मंत्रावरती स्वार व्हा. प्रचाराच्या मंत्रावरती स्वार व्हा. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडू. विचार विचार सोडून द्या, प्रचाराच्या तंत्रावरती स्वार व्हा. विचार विचार सोडून द्या, प्रचाराच्या मंत्रावरती स्वार व्हा. विधभर करा हातभर सांगा, प्रचाराच्या मंत्रावरती स्वार व्हा. विधभर करा हातभर सांगा, प्रचाराच्या मंत्रावरती स्वार व्हा. प्रचाराच्या मंत्रावरती स्वार व्हा. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं प्रचाराचा सल्ला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.